Audio Jungle. Audio Jungle.
Republican Party of India Athawale Murbad तालुक्याच्या वतीने आज सासणे येथे भव्य कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी RPIचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मेहबूबभाई पैठणकर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून भिवंडी लोकसभा महायुतीचे उमेदवार कपिल पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून RPIचे राष्ट्रीय संघटक सचिव सुरेशदादा बारशिंग, ठाणे जिल्हाध्यक्ष संजय गायकवाड, अनिल धनगर, बाळ भालेराव होते. या मेळाव्याच्या स्वागताध्यक्ष म्हणून मुरबाड तालुकाध्यक्ष दिनेश उघडे, शहराध्यक्ष कैलास देसले व महिला आघाडीच्या अध्यक्षा सुरेखाताई खोळंबे ह्या होत्या. याप्रसंगी कपिल पाटील यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
कार्यकर्ता संवाद सोहळ्याचे एकच लक्ष, तालुक्यातील दानशूर व्यक्तिमत्व महबूबा पैठणकर अध्यक्ष. सासणे नगरीत होणार हा संवाद नाही तर विजयाची चाहूल. पाटील साहेब तुम्हाला मत देखील मिळेल. हे लेकरीचे फूल, हे लेकरीचे फूल, हे लेकरीचे फूल. प्रकाश जाधव, पत्रकार.
आमचे ठाणे जिल्ह्याचे निरीक्षक सुरेशदादा बारशिंगे साहेब यांच्या आधिपत्यखाली व संजयजी गायकवाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. गेली अनेक वर्षे साहेब आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत काम करत आहोत. आतापर्यंत आमचा रिपब्लिकन पक्ष जो शब्द देतो तो शब्द तंतोतंत पाळतो. या ठिकाणी साहेब एक इतिहास आहे, ज्यांच्यासोबत आठवले साहेब असतात विजय हा त्यांचाच असतो. हा आतापर्यंतचा एक इतिहास आहे आणि या मेळाव्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मी संपूर्ण तालुक्याच्या वतीने आपणास या ठिकाणी आश्वासन देतो की महायुतीच्या उमेदवाराला सर्वात जास्त मतदान आमचा रिपब्लिकन पक्ष करेल, त्यात काही शंका नाही, अशा ठिकाणी आश्वासन देतो आणि माझे छोटेसे मनोगत थोडक्यात संपवतो. एवढंच.
आणि पाठवायला पाहिजे होतं. तसं मोदीजींनी आता आठवले साहेबांना राज्यसभेवर घेतलं आणि राज्यसभेवर घेण्याच्या आधी मंत्रीही केलं. केलं की नाही केलं? त्यांनी सांगितलं का निवडणूक नाही लढले तुम्ही, खासदार नाही, मंत्री कसं करायचं? हा बाबासाहेबांचा खरा विचार उठवण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. आणि म्हणून कोणावरही विश्वास न ठेवता या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या सहकाऱ्यांचं एकही मत कुठे वाया जाणार नाही याची खबरदारी घेण्याचं काम आपण सगळे मंचावर बसलेले नेते मंडळींनी करावं. आपल्याला ह्या देशासाठी, संविधानाला वाचवण्यासाठी मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे. 2047ला भारत आपल्याला विकसित करायचा आहे आणि विकसित भारताच्या संकल्पनेमध्ये आमचे बाबासाहेबांचे अनुयायी हे कुठेही मागे राहणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे.
आणि म्हणून 20 मेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी एकही मत वाया न घालवता महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या समोरचं कमळाच्या निशाणीचं बटन दाबून 2 वेळा आपण मला जो आशीर्वाद दिला तसा तिसऱ्यांदा आशीर्वाद द्या आणि लोकसभेमध्ये पाठवा. तुम्ही जेव्हा मला लोकसभेमध्ये पाठवा तेव्हा केंद्र सरकारमध्ये मेजॉरिटी येईल आणि मेजॉरिटी आली की आठवले साहेब आपोआपच मंत्री होणार, त्यामध्ये तीळमात्र शंका नाही. परवाच्या दिवशी आठवले साहेबांचा मला फोन आला, त्यांनी मला सांगितलं की मोदीजींच्या सभेला येणार आहे. त्याच्यानंतर अजून 2-3 ठिकाणं तुम्ही सांगितली तर त्या ठिकाणी वेळ देणार. ते माझ्यासाठी इकडे येणार आहे. त्यांचा माझा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. का संबंध आहे? तर आपले जे खजिनदार होते महाराष्ट्र राज्याचे, चिंतामण माळी, हे माझे व्याई होते, बिचारे वारले. चिंतामण माळी हे माझे व्याई होते, ते वारले. त्यांच्यामुळे आठवले साहेबांचा मी खासदार होण्याच्या पूर्वीपासून माझा संबंध होता. आणि आता तुम्ही हा संजय गायकवाड दिले ना अध्यक्ष, हा कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? हा मेवणा आहे आमचा. माझी वहिनी जी आहे मोठ्या भावाची मिसेस, याची शेजारची आहे, याची गाववाली आहे. म्हणून माझी मुलं जी आहेत ती लहानपणापासून संजयला मामाच बोलतात. हे नातं आहे आपलं. आठवले साहेबांची चिंतामण माळींचं नातं होतं, संजयशी असं आहे. आणि आपण सगळे भावबंधच आहोत. आपण सगळे मोदी परिवार आहोत. आपण सगळे मोदी परिवारातले लोक आहोत. आणि म्हणून 20 तारखेला न चुकता आपण सगळ्यांनी कमळासमोरचं बटन दाबून मला भरघोस मताने निवडून आणा अशा प्रकारच्या आग्रहाची विनंती करतो. दिनेश उघडे आणि आपला दैठणकर बाबूभाई दैठणकर यांना धन्यवाद देतो की अतिशय चांगला मेळावा आपण छोट्याशा वेळेत या ठिकाणी घेतला. तर आपल्या सहकार्यांना एवढीच विनंती आहे की आपल्या सहकार्याने कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता, आपली कोणी दिशाभूल करेल त्याला बळी न पडता आपल्या महायुतीच्या सोबत खंबीरपणाने उभं राहावं अशा प्रकारच्या आग्रहाची विनंती करतो. आणि जाता जाता एकच सांगतो, दिल टूटा तो आवाज आई, दिल टूटा तो आवाज आई, ध्यान से देखा तो कुछ चीज निकल आई, मन में सोचा क्या होगा इस खाली दिल में, मन में सोचा क्या होगा इस खाली दिल में, पानी से धोकर देखा तो मेरे बाबा साहेब आंबेडकर की तस्वीर निकल आई. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
खूप खूप धन्यवाद साहेब.
लेखक, कवी, ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय प्रकाश जाधव साहेब यांनी कपिल पाटील साहेबांची कविता रचलेली आहे. कपिल पाटील यांच्या विजयाचे वाजवण्याचा घोडे, कपिल पाटील यांच्या विजयाचे वाजवण्याचा घोडे.
साहेब, आपण तिसऱ्यांदा ही लोकसभेची निवडणूक लढवत आहे आणि ही तिरंगी लढत होत आहे, काय सांगाल याबद्दल?
दुरंगी का तिरंगी?
आता हे खरं अजून ठरायचं आहे, तिरंगी होते दुरंगी होते, कारण काय आहे, मला जी माहिती मिळाली ती अशी मिळाली की जे अपक्ष ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी एक फॉर्म काँग्रेसचाही भरलेला आहे.
तिरंगी.
तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही. त्यांना त्यांना सगळ्यांना मिळून आधी ठरवायला लागेल लढणार कोण आहे आणि कुठल्या पक्षातनं लढणार आहे याची माहिती आधी घ्यावी लागेल.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण सावधान आहोत. शेवटच्या अर्धा तासामध्ये आपण हा कार्यक्रम संपवीत आहोत.
आता ही तिरंगी होते, दुरंगी होते, चौरंगी होते, हे चित्र स्पष्ट कधी होईल?
आजच्या कार्यक्रमाला
छाननीच्या नंतर माघार घेण्याची वेळ संपेल त्यावेळेला क्लिअर होईल.
रिपाईच्या खानदेशचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब भालेराव.
पण लढत कशी हो, भारतीय जनता पार्टी महायुती 24/7 या इलेक्शन मोडमध्ये असते. त्याच्यामुळे कशी तिरंगी हो, चौरंगी हो, दुरंगी हो, महायुतीला काही फरक पडत नाही. महायुतीचं नेतृत्व करणारे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात हे सरकार सुरू आहे. देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा आहेत. हे डबल इंजिनच्या सरकारमुळे महाराष्ट्रामध्ये जे विकासाचं काम झालेलं आहे आणि देशामध्ये विकासाचं काम झालं आहे, त्याच्यामुळे जनता सगळी मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणाने उभी आहे.